सामवेद म्हणजे काय? चार वेदांपैकी सामवेदाला संगीताचा आत्मा मानले जातं. साम म्हणजे स्वर, लय, ताल आणि वेद म्हणजे ज्ञान. सामवेद हे एकमेव वेद आहे ज्यात मंत्र फक्त म्हणायचे नाहीत, तर गाणे आवश्यक आहे. त्यातील बहुतेक मंत्र ऋग्वेदातून घेतलेले आहेत, पण त्यांना गायनासाठी संगीतबद्ध केले गेले आहे. विशेषतः यज्ञांमध्ये होम करताना सामवेदाचे मंत्र गायले जात. याच वेदांवरून भारतीय शास्त्रीय संगीताची पायाभूत रचना झाली असं मानलं जातं. सामवेद आपल्याला शिकवतो की ध्वनी ही केवळ आवाज नसून एक शक्ती आहे. योग्य स्वर, योग्य शब्द आणि योग्य भावना एकत्र आल्या की मंत्र अधिक प्रभावी होतात. म्हणून सामवेद म्हणजे केवळ वाचन नव्हे, तो आतून अनुभवण्याचा वेद आहे.